आज आपण करणार आहोत आगरी पद्धतीने वाकट्या, सुक्या वाकट्यांचं रस्सा म्हणा किंवा झणझणीत असं थपथपीत कालवण. सुक्या वाकट्या मी अशा लांब लांब म्हणजे बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्याला एका फ्राय पॅनमध्ये 2 ते 5 मिनटं व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे, रंग आणि त्याचा सुगंध येईपर्यंत. व्यवस्थित रंग चेंज झाला आहे, सुगंध देखील आलेला आहे. आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्याला 5 ते 10 मिनिटांसाठी भिजत टाकून ठेवूया. आता मी फ्राय पॅन गरम करायला ठेवलेले आहे. त्यामध्ये 2 ते 3 चम्मच तेलाचे टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला कढीपत्ता त्याला चांगला कडकडून घ्यायचा आहे. 1 चमचा जिरा टाकून घेतलेला आहे, त्याला देखील चांगला तडतडून घेतला आहे. लसूण, आलं, मिरची, कोथिंबीर याची मी पेस्ट करून घेतलेली, ती 2 चम्मच टाकून घेतलेली. याच्याने चव एकदम मस्त येते. त्याला देखील आपल्याला तेलामध्ये चांगली फ्राय करून घ्यायचे. सुगंध तर लईच भन्नाट येत होता. त्यानंतर 2 ते 3 कांदे बारीक चिरून घेतलेले, कांदे जास्त घ्या. कांद्याचा देखील कलर गोल्डन गुलाबी येईपर्यंत आपल्याला व्यवस्थित चांगला तेलात फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा चांगला फ्राय झालेला आहे. त्यानंतर मी 2 ते 3 टोमॅटो ह्यामध्ये बारीक चिरून टाकली. ती देखील आपल्याला तेलामध्ये चांगले मऊसूर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. तर त्यासाठी मी 2 मिनटं झाकण ठेवलेलं. त्यानंतर आपली टोमॅटो चांगली व्यवस्थित मऊसूर झालेली. त्यानंतर घरगुती मसाल्याचाच वापर केलेला आहे. हळद, मीठ, चिकन मसाला, गरम मसाला आणि लाल तिखट.
सर्व मसाले कांदा आणि टॅमॅटोमध्ये व्यवस्थित मी फ्राय करून घेतलेले. मसाल्यांना चांगलं तेल सुटल्याच्या नंतर चिंचेचं मी पाणी करून ठेवलेले, चिंच 5 ते 10 मिनटं भिजत ठेवलेली, ती ह्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची. याच्याने मस्त असा आंबटपणा येतो. नक्की तुम्ही हे ट्राय करा. चिंच नसेल तर कोकमचा देखील वापर करू शकता. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर वाकट्या ज्या आपण भाजून ठेवलेल्या ते ह्यामध्ये ॲड करून मिक्स करून घ्यायचे आहेत. सर्व वाकट्या मी मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतलेलं आणि एक छोटासा ग्लास मी पाणी वतून घेतलं आहे. तुम्हाला तुमच्या अंदाजे जर थपथपीत ठेवायचं असेल किंवा रस्सा करायचा असेल त्यानुसार तुम्ही पाणी यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला 2-4 मिनटं शिजायसाठी ठेवून द्यायचं आहे. झाकण काढून झाल्याच्यानंतर बघितलं तर भन्नाट असा आपला रस्सा थपथपीत झालेला, वरून कोथिंबीर टाकून सर्व करून घेतलेली, मस्त असा सुगंध देखील येत होता. नक्की या पद्धतीने तुम्ही वाकट्यांचा रस्सा किंवा थपथपीत कालवण असं नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर पुढची रेसिपी कुठची पाहिजे हे देखील मला कमेंटमध्ये कळवा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये.